Nagesh Sharanagata आपण सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण एका नवीन विषयाकडे वळूया. मला एक कमेंट आली होती की बाबा हनुमानजी हे निराकार देव आहेत की रामजीचे सेवक आहेत. आता हा विषय कठीण आहे आणि कुणाच्या भावना दुखावल्या जातील असं मी या ठिकाणी बोलणार नाही, पण सरते शेवटी विचार करण्याची गरज आहे की आज मी या ठिकाणी जो सांगत आहो, माझे सेवक बांधव असतील किंवा माझ्या मार्गाच्या बाहेरील माझे जो हिंदू बांधव आहेत ते असतील, मी जो आज या ठिकाणी ज्या वाक्यांचा या ठिकाणी उपयोग करणार आहे, जो मी आज सांगणार आहे, त्याचा आपण चिंतन मनन करावा, द्वेष मानू नये किंवा एकटेकी विचार करू नये. तर आजचा एका सिंद्रे दादांनी कमेंट केलेली आहे की बाबा हनुमानजी हे निराकार देव आहेत, म्हणजे बाबा हनुमानजी देव आहेत की रामजीचे सेवक आहेत. तर मित्र हो, माझ्या सेवक बांधवांनो, माझ्या सब तमाम हिंदू बांधवांनो, याला कुणीही मनावर न घेता याचा विचार चिंतन मनन करणं गरजेचं आहे. तर आपण चला वळूया या विषयावर प्रकाश टाकण्याचा. जो आजपर्यंत आपण ज्या गुत्तीमध्ये आहोत, ज्या म्हणजे काय म्हणतात त्याला, एक वेगळ्या दिशेत आहोत, त्याच्याकडे आपण प्रकाश टाकूया. आज सर्वत्र सर्व माझे तमाम हिंदू बांधव, माझे सर्व तमाम हिंदू बांधव आज रामजीला भगवान म्हणतात, कृष्णजीला भगवान म्हणतात. हो, म्हणायलाच पाहिजे, त्यांना भगवान म्हणायलाच पाहिजे. मी असं म्हणणार नाही की रामजीला भगवान म्हणू नये किंवा कृष्णजीला भगवान म्हणू नये, हा मी कधीच कुणाला म्हणणार नाही. पण या ठिकाणी जो प्रश्न आलेला आहे की हनुमानजी देव की रामजी देव, तर याच्यावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण एक विचार करा, आपण एक विचार करूया, थोडासा विचार करूया. रामजी कृष्णजी हे विष्णू भगवानाचे अवतार आहेत. तर लोक म्हणतात आणि हिंदू धर्माच्या पुराणामध्ये सांगण्यात आला, कथेमध्ये सांगण्यात आला, टी व्हीवर जो मालिका दाखवतो त्या मालिकेत दाखविण्यात आला की विष्णूचा अवतार, विष्णू भगवानाचा अवतार रामजी आणि कृष्णजी आहेत. एक त्रेतायुगमध्ये आले आणि एक द्वापार युगमध्ये आले, असं काहीतरी. तर सरते शेवटी भगवानाने पृथ्वीवर अवतार घेतला हा त्या कथेमध्ये, त्या कहाणीमध्ये, त्या पुराणामध्ये, या एखाद्या मालिकेमध्ये आपण आतापर्यंत पाहिलं. तर मुख्य उद्देश म्हणजे आपण प्रकाश टाकूया ज्याकडे आपला विषय होता, हनुमानजी देव की रामजीचे सेवक. तर आतापर्यंत आपण युगाची गोष्ट करूया. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे चार युग दाखविण्यात आलेला आहे. आज कलियुग सुरू आहे. आज कलियुग सुरू आहे. कथेमध्ये सांगितल्यानुसार द्वापारयुगमध्ये कृष्ण भगवान दिसले. द्वापारयुग हा कृष्ण भगवानाचा झाला आणि त्रेतायुग हा रामजीचा झाला. सतयुगमध्ये सर्व भगवान होते. पुराण कथानुसार या ठिकाणी आपण सांगत आहोत. तर सतयुगमध्ये भगवान झाले आणि त्रेतायुगमध्ये रामजी आले जन्मास, द्वापारयुगमध्ये कृष्णजी आले. तर याच्यामध्ये आपण थोडक्यात प्रकाश टाकूया. तर रामजी हे मानवरूपी जन्माला आले. पहिले सतयुग आला, त्याच्यानंतर त्रेतायुग आला आणि त्रेतायुगमध्ये रामजी जन्माला आले. तर रामजी जन्माला आले तर कोणत्या रूपात आले? मनुष्य रूपात आले. नंतर द्वापार युग आला. द्वापार युगमध्ये कृष्णजी जन्माला आले, ते कोणत्या रूपात आले? मानवी रूपात आले. आता विचार करा, रामजी यांची मृत्यू दाखवलेली आहे. त्रेतायुगमध्ये रामजी माणूस जन्मास आले आणि ते मरण पावले. म्हणजे वास्तविकता, सत्यता अशी निर असं आढळून येते की जो मानवी जन्माला आलेला आहे त्याला एक ना एक दिवस जाणे आहे. मग माणूस जन्माला आले, रामजी जन्माला आले, त्यांनी जे कार्य करायचे होते ते केले आणि सरते शेवटी माणूस रूप मानवी जीवन हा सोडून गेले. भगवानाचा अवतार असतील पण सरते शेवटी शेवटी ते कोण आहेत? माणूस आहेत. मग रामजीला भगवान म्हणून का पुजतात? तर त्यांनी वडिलाच्या एका शब्दासाठी संपूर्ण राज्याचा राज, संपूर्ण राज त्यागून चौदा वर्षाचा वनवासाला गेले. म्हणजे बापाची इतकी मर्यादा ठेवली की त्यांनी सर्व सुख सोडून वनवासाला गेले. म्हणजे बापाच्या शब्दाची मर्यादा ठेवली आणि त्यांना म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम. आणि त्यांनी तितका सुख सोडून मर्यादा जपली आणि मर्यादा जपली म्हणून हनुमानजी हे त्यांच्या पाठीशी संपूर्ण त्यांच्या जीवनभर उभे राहिले. त्यांच्या प्रत्येक दुःखात आणि सुखात हनुमानजी उभे राहिले, निव्वळ एका शब्दाचा पालन केल्यामुळे.
द्वापार युगमध्ये कृष्णा जन्मास आले आणि कृष्णांचाही मृत्यू दाखविण्यात आला. म्हणजेच तुम्ही याही युगात बघा, जो मानवी रूपात आला त्याला सरतेशेवटी हा जग सोडून जावं लागतो. हा भगवान असो किंवा माणूस असो, जर जो माणूस रूपी आला त्याला जाणं गरजेचं आहे. कृष्णा श्रीकृष्णांचा जन्म झाला द्वापार युगमध्ये आणि त्यांनी त्या द्वापार युगमध्ये प्रेमाचा संदेश दिला. प्रेमाने संपूर्ण जो द्वापार युग आहे, जेव्हापर्यंत कृष्णा श्रीकृष्णाजीचा जन्म होता तोपर्यंत त्यांनी प्रेमाचा संदेश दिला आणि त्या प्रेमाच्या संदेशापोटी हनुमानजी सुद्धा द्वापार युगमध्ये दिसले. जेव्हा महाभारताचं युद्ध झाला त्यावेळेस कृष्णाचा अर्जुनाच्या रथावर कृष्णाजीचा कृष्ण आपला हनुमानजी त्या रथावर च्या झेंडीवर हनुमानजीचा उभे आहेत. म्हणजेच हनुमानजी त्रेतायुगमध्ये बी आहेत आणि द्वापार युगमध्ये बी आहेत. आणि जेव्हा हे दोन्ही युग संपले तेव्हा कलियुगची जिम्मेदारी सर्व देवांनी हनुमानजीवर दिली, सर्व देवांनी हनुमानजीवर दिली. का म्हणून? तर जेव्हा जेव्हा सर्वांनी जन्म घेतला, देवांनी जन्म घेतला, तेव्हा तेव्हा त्या देवाचं म्हणजे मानवी रूपात जे जे देव आले त्यांचा मृत्यू झाला, ते त्या काला त्या युगापर्यंत ते देव होते. पण हनुमानजी जेव्हा आले तर हनुमानजीचा जन्म दाखविलेला आहे, जन्म सांगितलेला आहे, पण आजपर्यंत हनुमानजीचा मृत्यू कुठेच दाखविला नाही. आणि तीन त्यांना अजरा अमर असं नाव दिलं आहे. तर अजरा अमर तोच असू शकते जो निराकार निराकार आहे, प्रत्येक ठिकाणी आहे आणि क्षणाक्षणात धावून येतो, तो निराकार आणि तोच देव. आणि हनुमानजीवर सर्व देवांनी कलियुगची जिम्मेदारी दिली. शनी हनुमानजीला भीतो, कली हनुमानजीला भीतो. तर तुम्ही विचार करा, आता रामजीचे दास का म्हणून होते? तर रामजी यांनी, श्रीराम प्रभू यांनी फक्त एक शब्दाचा मर्यादा जपला, म्हणजे मर्यादा जपली, एक शब्द मर्यादा जपली तर त्यांचे दास झाले हनुमानजी. कृष्ण भगवानाने, श्रीकृष्णांनी प्रेम जपला, त्यांच्या पाठीशी उभे राहिले. मग तुम्ही विचार करा की जर कोणी माणूस सत्य मर्यादा आणि प्रेमाचा जर आचरण ठेवला आणि मर्या सत्य मर्यादा प्रेमा जपेल, जो मानव सत्य मर्यादा प्रेम जपेल तर हनुमानजी त्याच्या पाठीच्या मागे किती उभे राहतील, त्याच्या प्रत्येक सुखादुखात किती उभे राहतील. आणि तेच तेच या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी भगवंत गुणाचे तीन शब्द दिले आहेत, सत्य मर्यादा प्रेम. तर या तिन्ही युगाचे एक एक शब्द जेव्हा बापांनी या मानवाला जपण्यास सांगितले तर या मानवाने जर या तीन शब्दाचं पालन केलं तर हनुमानजी कुणाच्या पाठीच्या मागे उभे राहतील? एक शब्द जपणाऱ्याच्या पाठीच्या मागे जर इतकं दास बनले, मर्यादा जपणाऱ्याचे दास बनले, प्रेमाचे प्रेम जपणाऱ्याचे दास बनले, तर मग सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण आणि जपणाऱ्याचा दास म्हणजे किती त्याचा म्हणजे पाठीच्या मागे त्याचे त्याचे त्याच्या म्हणजे सुखादुखात किती उभे राहतील. तर रामजी मी असा नाकारत नाही की ते भगवान नव्हते, कारण की त्यांनी मर्यादा जपली आणि त्यांचे कार्य चांगले होते, त्यांनी सत्कर्म केलं, चांगले कार्य केलं, म्हणून त्यांना आज भगवान म्हणून त्यांना पूजतात. हिंदू धर्मात राम श्रीरामजीला भगवान म्हणून का पूजतात? तर त्यांनी मर्यादा जपली आणि चांगले कार्य केले. कृष्ण भगवानांना का म्हणून भगवान म्हणून पूजतात? त्यांनी प्रेम जपलं आणि चांगले कार्य केले, नेहमी सत्याच्या बाजूला उभे राहिले, म्हणून त्यांना भगवानाची उपाधी आहे. पण सरते शेवटी त्यांचा मानवी रूपात होते, त्यांनी जरी चांगले कार्य केले पण सरते शेवटी त्यांचा मृत्यू दाखविण्यात आला आणि मृत्यू नाही दाखवलेली आहे भगवानाची, तर ते आहेत हनुमानजी, ज्यांना वेद शास्त्र पुराण जे काही आहेत त्यांच्यामध्ये आजही हनुमानजीला अजरा अमर दाखविण्यात आलेला आहे. तर जो मरतो तो माणूस, सरते शेवटी मी थोडक्यातच बोलतो, याच्यातच तुम्ही अर्थ कळून जावावा, कळून म्हणजे समजवावा की जो मरतो तो माणूस आणि जो ज्या ज्याचा मृत्यू होत नाही, जो अजरा अमर आहे, तो भगवान, तो देव, तो परमेश्वर, ज्याचा कधी मृत्यू होत नाही. मग आताच तुम्हीच विचार करा की भगवान कोण आणि माणूस कोण. मी कुणाच्या भावना दुखावल्या पाहिजेत यासाठी बोललो नाही, पण वास्तुस्थिती आहे. मरतो तो सजीव प्राणी, जो जन्मास आलाय तो मरणे अटल आहे. मग तो माणूस असो की भगवान असो. भगवान केव्हा बनतो? जेव्हा जो चांगले कार्य करतो, जो सत्कर्म करतो, जो माणुसकीने चालतो, जो देवाचे कार्य करतो, जो माणसाचे माणूस म्हणजे आपले कार्य मानव मानवी कार्य पार पाडून जो सत्यमर्यादा प्रेमानं वागतो, एक एक शब्दाचा पालन करणारा देव बनतो. तर सरते शेवटी एकच काय बोललो मी, जाता जाता एकच बोलतोय, मरतो तो माणूस, मरतो तो माणूस, आणि जो मरत नाही तो आहे देव, भगवंत, परमेश्वर, ईश्वर, जे काही आहे तो सर्व सरते शेवटी तो आहे. निराकार, निर निराकार, सदैव उभा राहणारा चैतन्यमय शक्ती तो परमात्मा आहे, आणि जो मरतो तो माणूस आहे. आणि याच्यातच आता तुम्हाला जे काही अर्थ काढायचे तुम्ही ते काढा. हनुमानजी हे सरते शेवटी निराकार अजरा अमर आहेत, निराकार आहेत, आणि हनुमानजी यांच्यावर पूर्ण कलियुगचा भार आहे. हा मी माझ्या मताने नाही म्हणत, तर तुम्ही कथा पुराण जे काही आहे ते बघून घ्या. माझं बोलणं जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.